नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी रतिकांत मोरे, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत. आठवी एन एम एम एस बौद्धिक क्षमता चाचणी मॅट इंग्रजी अक्षरमाला वर्णमाला आणि त्यातला महत्त्वाचा घटक म्हणजे क्रमाने येणारे पुढचं पद. तर दोन हजार सोळा सतरामध्ये आलेले प्रश्न आपण याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये म्हणजे भाग एकमध्ये पाहिलेले आहेत. आता आपण भाग दोन बघत आहोत, ज्याच्यामध्ये दोन हजार सतरा अठराच्या पेपरमधील या घटकावर आलेले जे प्रश्न आहेत ते आपण पाहणार आहोत. कुठलाही वेळ न घालवता आपण सुरू करूयात. तर त्यातला पहिला प्रश्न म्हणजे दोन हजार सतरा अठराची प्रश्नपत्रिकाच या प्रश्नानं सुरू झाली होती. तर तशा अर्थानं पहिला प्रश्न असा होता, A Z C X B Y D W E V G T F U H S, तर पुढे काय? ठीक आहे, आता इथं जर तुम्ही बघितलं ना तर लक्षात आलं असेल बघा, ए झेड सी एक्स आलं आहे, नंतर बी वाय डी डब्ल्यू आलं आहे, ठीक आहे, नंतर ई व्ही जी टी आणि पुढं दिलं आहे तुम्हाला एफ यू एच एस. ठीक आहे, आता यांच्यामध्ये जर तुम्ही संबंध लक्षात घेतला जरा व्यवस्थित तर बघा A C B D E G F H. आता बघा एक तीन दोन चार, या ठिकाणी पाच सात, या ठिकाणी सहा आठ. आता पुढं कुठली जोडी आली पाहिजे तर लक्षात घ्या, एक तीन विषम, पाच सात विषम म्हणजे नऊ शंभर टक्के येणार आहे. ठीक आहे, नऊ आणि किती येणार आहे अकरा. मग नऊ म्हणजे कोण हो? नऊ म्हणजे काय असतो तर आय, आणि अकरा म्हणजे काय के. हे कितवं पद लक्षात घ्या, हे आपण जे काढलंय ना ते पहिलं आणि तिसरं पद, अजून इथली दोन पद आहेत ना ती ठेवलेली आहेत आपण. आता ती पुढची पदं इकडून काढूयात. झेड एक्स, झेड किती आहे सव्वीस चोवीस, वाय किती आहे बघा पंचवीस, डब्ल्यू तेवीस. नंतर या ठिकाणी व्ही आणि टी, व्ही किती नंबरला असतं बावीस वीस, यू किती नंबरला आहे एकवीस आणि हा एकोणीस. म्हणजे बघा इथं विषम संख्यांच्या आणि समसंख्यांच्या जोड्या. मग आता या ठिकाणी बघा इथं कसं सव्वीस चोवीस बावीस वीस आलंय, म्हणजे आता आपल्याला कुठली जोडी घ्यावी लागेल तर लक्षात घ्या आपल्याला इथं घेताना बघा वीस बावीस चोवीस सव्वीस आले, मग त्याच्या आधीच्या दोन संख्या कुठल्या आहेत तर एक आहे अठरा आणि एक आहे सोळा. मग अठरा कुठं यायला पाहिजे तर अठरा यायला पाहिजे या ठिकाणी आणि सोळा कुठे यायला पाहिजे, सॉरी अठरा कुठं उजव्या बाजूला यायला पाहिजे. ठीक आहे, म्हणजे जोडी कशी येईल बघा तर या ठिकाणी अठरा येईल आणि या ठिकाणी सोळा येईल. ठीक आहे, कारण उजव्या बाजूची संख्या लहान आहे. मग सोळा म्हणजे कोण तर सोळा म्हणजे पी आणि अठरा म्हणजे कोण R. So I R K P. आपल्याला बघा पर्याय आहे का I R K P, तर पर्याय क्रमांक तीन जो आहे तो I R K पीचा आहे. ठीक आहे, म्हणजे अशा सहज सोप्या पद्धतीने आपण हा प्रश्न सोडवू शकताय. वळूयात प्रश्न दोन मोकळा.
तर प्रश्न दोन काय आहे बघा, W X T U P Q K L आणि क्वेश्चन मार्क. आता बघा डब्ल्यू एक्स, इथं बघा असा विचार करूयात आपण, मांडणी करतानाच लगेच लक्षात आलं असेल तुमच्या की त्यांच्यामध्ये लगेचच काही ना काही काही ना काही फरक तुम्हाला तिथं दिसतोय. आता बघा पहिल्यांदा डब्ल्यू एक्सचं टी यू नंतर पी क्यू आणि के एल यांचं रिलेशन बघूयात. डब्ल्यूचा नंबर आहे तेवीस, टीचा नंबर आहे वीस, पीचा नंबर आहे सोळा, केचा नंबर आहे अकरा. ठीक आहे, मग आता यांचं आधी रिलेशन बघून घ्या बरं काय आहे यांच्यामध्ये. तर यांच्यामध्ये फरक तुम्हाला लक्षात आला असेल, इथं तीनचा आहे, इथं कितीचा आहे चारचा, वजा चार. ठीक आहे, इथं कितीचा आहे तर या ठिकाणी वजा तुम्हाला किती पाचचा दिसतोय. मग आता पुढचा काय असला पाहिजे, वजा सहाचा, म्हणजे अकरामधून सहा वजा केलं पाहिजे तुम्ही. तर अकरामधून सहा वजा केल्यावर उरतं किती, पाच. पाच म्हणजे कोण, ई. ठीक आहे, ई तर आपल्या उत्तरात बघा या ठिकाणी ईचा पर्याय पहिलाच आहे, मग आपण डायरेक्ट उत्तर असं करायला पाहिजे होतं, परंतु तरी पण आपण चेक करूयात. पुढं दुसऱ्या पदांचा पण विचार करूयात. एक्सचा नंबर लक्षात घ्या किती होता, चोवीस, यूचा किती आहे एकवीस, क्यूचा सतरा आणि एलचा किती आहे बारा. तर यांच्यामधला सुद्धा फरक तुमच्या लक्षात आला असेल बघा, इथं तीनचा फरक आहे, या ठिकाणी बघा चारचा फरक आहे, या ठिकाणी बघा पाचचा फरक आहे. मग आता कितीचा फरक पाहिजे, सहाचा. सहाचा म्हणजे काय, बारामधून सहा म्हणजे सहाचा नंबर आला, म्हणजे जो एफ आहे, म्हणून ई एफ हा पहिला पर्याय तुमचा अगदी बरोबर असणार आहे. ठीक आहे, वळूयात पुढच्या प्रश्नाकडं. या प्रश्नपत्रिकेतला हा शेवटचा या घटकावरचा प्रश्न होता. A Z D W G T आणि जे क्यू असे प्रश्न होते. A Z D W G T आणि जे क्यू, पुढं काय सांगितलं क्वेश्चन मार्क. आता इथं सुद्धा आपण काय करूयात, फरकच बघून घेऊयात सुरुवातीला. ए डी म्हणजे तीनचा फरक आहे, जी डी आणि जीमध्ये पुन्हा तीनचा फरक आहे, पुन्हा जी आणि जे म्हणजे सात आणि दहा म्हणजे प्लस तीनचा फरक आहे, म्हणजे तुम्हाला दहा अधिक तीन म्हणजे तेरा, तेरा म्हणजे कोण, यम येणार आहे कन्फर्म पहिल्यांदा. मग यम असणारा ऑप्शन बघा एकच आहे. ठीक आहे, उत्तर तुमचं तयार आहे आत्ताच, पण आपण पुन्हा एकदा चेक करूयात ना की आपलं उत्तर बरोबर येणार आहे का. ठीक आहे, पुन्हा झेडकडे चला, झेड सव्वीस आहे, डब्ल्यू तेवीस आहे, वीस आहे आणि हा सतरा आहे, म्हणजे पुन्हा इथं तीनचाच फरक दिसतोय पहा तुम्हाला. मग सतरा वजा तीन किती होतं, चौदा, चौदा म्हणजे कोण, एन. ठीक आहे, म्हणजे यम एन हे तुमचं कन्फर्म असणारं पर्याय क्रमांक चारचं उत्तर असणार आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीनं हा, अ, ही जी प्रश्नपत्रिका होती या प्रश्नपत्रिकेमध्ये तीन प्रश्न या घटकावरती आलेले होते. I hope की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रांबरोबर. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूयात व्हिडिओ, अ, पुढच्या व्हिडिओमध्ये भाग तीनमध्ये. धन्यवाद.